Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगाव मनमाड महामार्गावरील जळगाव चोंडी घाटात खासगी बसचा अपघात होऊन बस पलटी झाल्याची घटना घडली आहे. सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास चोंडी गावाजवळील लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या खाजगी बसचा अपघात झाला. एशियाड बस क्रमांक RJ 23 PR 2711 ही बस संगमनेरवरून राजस्थान येथे लग्नासाठी चालली होती. बसमध्ये सुमारे 40 ते 50 वऱ्हाडी होते. बस पलटी झाल्यामुळे आतील वऱ्हाडी किरकोळ जखमी झाले. नवरदेव देखील जखमी झाला आहे. अपघात होताच चोंडी गावातील नागरिकांनी जखमींना गावातील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार घेऊन त्यांना दुसऱ्या वाहनानं जाण्याची व्यवस्था करून दिली. लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर अपघातात नवरदेवही किरकोळ जखमी झाला आहे. बसचा अपघात झाल्यानं तात्काळ महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल होऊन वाहनांची झालेली कोंडी सुरळीत केली. अपघात स्थळावर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खता निकम व कुमावत दाखल झाले असून पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nandgaon.